मित्रांनो, मागच्या दोन वर्षापासून कृषी पदवीधर आणि शेतकरी उत्पादक संस्था यांच्यासाठी सरकारनं ड्रोन योजना सुरू केली आहे. पण यापूर्वी ड्रोनसाठी ऑफलाईन स्वरूपाचे अर्ज केले जात होते. मात्र त्यामुळे झालं काय का शासनानं मंजूर केलेली ड्रोनची संख्या जास्त आणि त्यासाठी अर्ज करणारे उमेदवार कमी अशी परिस्थिती निर्माण झाली होती. आता mahadbt पोर्टलच्या अंतर्गत या ड्रोनसाठी ऑनलाईन अर्ज प्रणाली सुरू केलेली असून त्यामुळे आता आपण ऑनलाईन स्वरूपात सुद्धा अर्ज करू शकतो. आणि याच विषयावर माहिती घेण्यासाठी आपला आजचा व्हिडिओ असणार आहे. नमस्कार, मी सिद्धार्थ आणि तुम्ही बघताय Utkrishi. मित्रांनो, तुम्हाला mahadbt पोर्टलबद्दल जर चांगली माहिती असेल तर तुम्ही घरच्या घरी सुद्धा ड्रोन अनुदानासाठी अर्ज करू शकता किंवा तुम्ही तुमच्या जवळच्या सी एस सी सेंटरमध्ये जाऊन सुद्धा अर्ज करू शकता. घरबसल्या अर्ज करण्यासाठी mahadbt शेतकरी पोर्टलवर गेल्यानंतर तिथं आपला I D password किंवा आधार क्रमांक टाकून लॉग इन करायचे. जर तुमचं mahadbt शेतकरी पोर्टलवर खातं नसेल तर तुम्ही नवीन अर्जदार नोंदणी या पर्यायावर क्लिक करून सुद्धा तुमचं नवीन खातं तयार करू शकता. mahadbt पोर्टलवर आपलं खातं कसं तयार करायचं किंवा नवीन अर्जदार नोंदणी कशी करायची याबद्दल आपण चॅनलवर आधीच व्हिडिओ पब्लिश केला आहे. तुम्ही वरच्या आय बटनावर किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून सुद्धा हा व्हिडिओ बघू शकता. I D password आणि कॅप्चा भरून लॉग इन केलं आणि प्रोफाईल स्थिती शंभर टक्के भरल्यानंतर तुम्हाला सुचवलेल्या पात्र योजना यामध्ये कृषी विभाग या विभागाचे नाव दिसेल. त्याच्या समोरच्या अर्ज करा या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर विविध पर्याय दिसतील. यामध्ये सर्वात वर दिसणाऱ्या कृषी यांत्रिकीकरण या पर्यायाच्या समोरील बाबी निवडा या पर्यायावर आपल्याला क्लिक करायचे. त्यानंतर आपल्यासमोर फॉर्म ओपन होईल. यातल्या मुख्य घटक या पर्यायावर क्लिक करून आपण त्यात भाडे तत्वावरील सेवा सुविधा केंद्र हा पर्याय निवडणार आहोत. पुढच्या पर्यायात आपल्याला बरेच पर्याय दिसतील. जर समजा तुम्ही कृषीमधून ग्रॅज्युएट झाला असाल तर तुम्ही सर्वात वरचा म्हणजे establishment of C H C H I tech hub by agriculture graduate हा पर्याय निवडणार आहात. समजा तुम्ही ॲग्री ग्रॅज्युएट नसाल तर दुसरा पर्याय निवडल्यानंतर तुम्हाला यंत्रसामग्री अवजारे उपकरणे या पर्यायाअंतर्गत किसान ड्रोन लहान व मध्यम हा पर्याय निवडायचा आहे. त्यानंतर मशीनचा प्रकार यामध्ये किसान ड्रोन हा पर्याय ऑटोमॅटिकली सिलेक्ट होऊन येईल. जर नाही झाला तर तुम्ही तिथून तो सिलेक्ट सुद्धा करू शकता. बाकीचे पर्याय ड्रोन उपकरणासाठी लागू होत नाहीत, त्यामुळं तिथं तुम्हाला काहीही सिलेक्ट करण्याची गरज नाही. एकदा हा सगळा तपशील भरल्यानंतर सगळ्यात खाली दिसणाऱ्या मी पूर्वसंमतीशिवाय कृषी यंत्र अवजाराची खरेदी करणार नाही, पूर्वसंमतीशिवाय खरेदी केल्यास मी अनुदानास पात्र असणार नाही याची मला जाणीव आहे हा पर्याय किंवा टिक बॉक्स आपल्याला क्लिक करायचा आहे आणि पुढं जतन करा हे बटन क्लिक करायचे. त्यानंतर तुम्हाला आणखी काही योजनासाठी अप्लाय करायचं आहे का याबद्दल विचारणा करण्यात येईल. जर तुम्ही अजून योजनेला अप्लाय करू इच्छित असाल तर येस, नाहीतर नो हे बटन क्लिक करायचे. जर समजा तुम्ही नो क्लिक केलं तर तुम्हाला पुन्हा एकदा पाठीमागच्या पेजवर यायचं आहे जिथं आपण बाबी निवडा हा पर्याय क्लिक केला होता.
त्यानंतर सर्वात वरती दिसणाऱ्या निळ्या रंगातील अर्ज सादर करा या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही ज्या पण योजनेला अप्लाय केलं त्या सगळ्या योजना तुम्हाला इथं दिसतील. आता या सगळ्या योजनांपैकी तुम्हाला कोणती योजना लवकरात लवकर पाहिजे त्यानुसार तुम्ही त्याला प्राधान्य क्रमांक सुद्धा निवडू शकता. आणि समजा तुम्ही एकाच योजनेला अप्लाय केला असेल तर तुम्हाला इतर प्राधान्यक्रम निवडण्याची सुद्धा गरज नाही. ऑटोमॅटिकली ती योजना तुमच्या पहिल्या प्राधान्याची असेल. एकदा प्राधान्यक्रम निवडून झाले की त्याखाली योजनेअंतर्गत ज्या बाबीसाठी आपली निवड होईल त्या योजनेच्या सर्व अटी शर्ती किंवा मार्गदर्शक सूचना लागू असतील या टिक बॉक्सवर आपल्याला टिक करायचे आणि पुढचा अर्ज सादर करा हे बटन क्लिक करायचे. आता अर्ज सादर करा या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्ही जर समजा या आर्थिक वर्षात इतर कोणत्या mahadbt योजनांचा लाभ घेतला असेल तर तुम्हाला पेमेंट करण्याची सुद्धा गरज पडणार नाही. पण समजा तुमचा हा पहिलाच अर्ज असेल तर तुम्हाला इथं तेवीस रुपये साठ पैशांचं पेमेंट करावं लागेल. तुम्हाला इथं मेक पेमेंट नावाचं एक ऑप्शन दिसेल, त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला पेमेंट करण्याचे अनेक ऑप्शन दिसतील. त्यामध्ये wallet, net banking, credit card आणि I am P S असे बरेच ऑप्शन असतील. आपल्याला जो पर्याय योग्य वाटतो त्या पर्यायाच्या माध्यमातून आपण पेमेंट करू शकतो आणि अशा रीतीने तुम्ही या ड्रोन योजनेसाठी अर्ज करू शकता. मित्रांनो, तुम्हाला जर या ड्रोन योजनेत अप्लाय करताना काही अडचणी आल्या तर कमेंट बॉक्समध्ये बिनधास्त विचारू शकता. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत जय जवान जय किसान.